नमस्कार, Humas Kitchen marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला पावसाळी रेसिपी बघतोय आपण, मस्त चटपटीत अशा. तर आज बनवायचं आहे bred pakoda. Bred pakoda असा चटपटीत चटपटीत करायचा आपल्याला, की त्याच्यामध्ये आपल्याला वडापाव आणि चटणी ह्या सगळ्याच आपल्याला टेस्ट मिळाली पाहिजे. तर असं एकच पदार्थ आपल्याला करायचा आहे. तर चला ह्यासाठी काय काय साहित्य ते बघूया. तर बघा, ब्रेड लागणार आहे सगळ्यात पहिल्यांदा ब्रेड घ्यायचा आहे. bred pakoda करतोय म्हटल्यावर बटाट्याची भाजी आली. बटाटे उकडून घेतलेले आहेत मी चार मीडियम साईजचे. त्याच्यामध्ये घालण्यासाठी भाजीमध्ये आलं लसणाची पेस्ट, आले लसूण आणि मिरची त्याची पेस्ट करे केलेली आहे. कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे. आता आपण म्हटलं मी चटपटीत करणार आहे, तर चटपटीत करण्यासाठी आपल्याला लागणार आहे पुदिन्याची चटणी. हिरवी चटणी असते की नाही आपली, ती चटणी आहे पुदिना चटणी. आता पुदिना चटणी आपण खूप वेळा आपल्या चॅनलवर चॅनलवरती दाखवलेली आहे, तर ती बघायची. टोमॅटो सॉस लागायचा आहे आपल्याला आणि पकोडा करण्यासाठी बेसन पीठ. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण ही भाजी करून घ्यायची आहे, कारण भाजी थंड होणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं सगळ्यात पहिल्यांदा भाजी करून बाजूला ठेवायची, म्हणजे मग आपल्याला पकोडे पटदिशी करता येतो. तर चला ही भाजी करून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा हे बटाटे जे आहेत ना ते स्मॅशरनी चांगले स्मॅश करून घ्यायचे, फोडी करायचे नाहीत आपल्याला. हे बघा असं त्यात गाठी राहिल्या नाही पाहिजेत आपल्याला. तर बघा बटाटा आपण चांगला स्मॅश करून घेतलेला आहे. चला तर आता ह्याची भाजी कर करूया आपण. बघा गॅसवरती आपण ही कढई ठेवलेली भाजी करायची आपल्याला. तेल घालूया. तेल गरम झालं की मोहरी घालायची. आपण जशी बस बटाट्याची भाजी करतो ना वडापावसाठी, त्या तशीच भाजी करून घ्यायची. जिरे घालायचं, याच्यामध्ये कांदा वगैरे काही घालायचं नाही. गॅस जरा बारीक करायचा आहे आता. कढीपत्ता घालूया, थोडासा हिंग घालूया. आले लसूण आणि मिरची जी चटणी केली ती घालायची. थोडी हळद घालूया, अर्धा चमचा हळद घातली आपण. मिक्स करूया. वडे बनवताना जशी भाजी करतो तीच भाजी करायची, वेगळं काही नाही याच्यामध्ये. चला आता ही बटाटे जे स्मॅश करून घेतले ते घालूया.
मीठ घालूया, मिक्स करायचं आहे आपल्याला. गॅस मी बारीकच केलेला आहे. छान असं मिक्स करून घेऊया. कोथिंबीर घालूया थोडीशी. तर बघा झाली आपली भाजी तयार, दोन मिनटात अगदी झालेली आहे. चला आता हिला थंड करू करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण हे ब्रेड पकोडे करून घ्यायचं आहे. तर बघा बटाट्याची भाजी वगैरे आपली थंड झालेली आहे. आता आपण काय करायचं आहे, वरचं कोटिंग जे आहे आपल्या, जे आपण पकोडे करतो आहे ब्रेड पकोडे, त्याचं वरचं जे कोटिंग आहे त्याच्यासाठी आता हे पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. बेसन पीठ घेतलेलं एक मोठी वाटी भरून घेतलेलं आहे बेसन पीठ मी. आता तुम्ही कोई किती क्वांटिटीमध्ये करताय तसं तुम्ही बेसन घ्यायचं आहे. आणि मीठ घालूया आपण ह्याच्यामध्ये, चवीनुसार मीठ घालायचं आहे. हळद घालूया थोडीशी, किंचितशी घालायची, जास्त हळद नाही घालायची. ओवा घालूया थोडासा, हातावरती जरा चोळायचं आहे ओवा. हे बघा, जिरे वगैरे घालायचे असले तर घालू शकता तुम्ही. चला तर हे पीठ आहे ते आपण भिजवून घेऊया. थोडी कोथिंबीर घातली तरी चालणार आहे, छान दिसतं त्याच्यावरती. तर थोडं थोडं करत पाणी घालायचं, एकदम पाणी घालायचं नाही, जास्त घट्टा नाही की जास्त पातळ नाही, असं एक आपल्याला बॅटर करायचं आहे त्याचं. वड्यासाठी करतो तसं करायचं आहे. वडे आपण कसं ना वड्यावरती जसं ते बॅटर राहिलं पाहिजे असं असं बॅटर करायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये लाल तिखट घालायचं असेल तरी घाला, तुम्ही घालू शकता. इथं आपण सोडा वगैरे काही वापरायचा नाही. चांगलं पीठ चांगलं फेटून घ्यायचं आहे.
थोडं आणखी पाणी घालूया आपण. बघा हे खूप घट्ट दिसते ना, बघा हे चमच्यातनं पण व्यवस्थित पडत नाही, थोडंसं घालायचं पाणी. बघा आता मस्त झालेलं आहे बॅटर आपलं तयार. हे बघा छान झाले आता. हे असं पाहिजे आपल्याला, घट्ट नको पातळ नको असं. हे बघा चमच्यावरती बघायचं कोटिंग त्याचं. हे बघा असं चमचा दिसत नाही आपल्याला पडत, अशी कोटिंग बसते त्याच्यावरती, असं पाहिजे आपल्याला. चला तर हे झालेलं आहे आता. आता आपण पकोडे करायला सुरुवात करूया. त्याआधी आपण ती भाजी वगैरे व्यवस्थित भरून घ्यायची ब्रेडमध्ये. चला तर हे बघा ब्रेडच्या स्लाईस घेतलेल्या आहेत आपण, चार ब्रेडच्या साईज स्लाईस घेतलेले आहेत. तर आता एका ब्रेडच्या स्लाईसला आपण लावायची आहे पुदिन्याची चटणी. बघा ही पुदिन्याची चटणी लावायची आपल्याला, त्यामुळं आपला पकोडा जो आहे ना इतका छान होणार आहे ना, मस्त अगदी होणार आहे. इथं तुम्ही पुदिन्याची चटणी लावू शकता, तुम्हाला शेजवान चटणी लावायची शेजवान चटणी लावू शकता, टोमॅटो सॉस लावू शकता. तर एका बाजूला आपण टोमॅटो सॉस लावायचाच आहे. चला इकडे लावले, तर आपण दुसऱ्या साईडला आता काय करायचं, टोमॅटो सॉस लावूया. त्यामुळे जर आपला पकोडा आहे तो मस्त चटपटीत होणार आहे. कसं तुम्हाला आवडतो तसं, जास्त कमी तुम्हाला पाहिजे असेल तर दोन्ही साईडला तुम्ही पुदिनी चटणीसुद्धा लावू शकता. हे आपण चला आता ह्याच्यावरती आपण लावूया भाजी जी आपण केली ना बटाट्याची भाजी, ती घालायची. आता एकतर तुम्ही हाताने हाताने छान येईल बघा भरता, चमच्याने तुम्हाला चमच्याने जमत असेल चमच्याने करा, हातानेच अशी भरून घेते बघा. कढीपत्ता तुम्हाला अशा तोंडात वगैरे यायला आवडत नाही एखाद्याला, तर मग हे काढून टाका, लगेच काढून टाकायचं. भाजी चांगली भरून घेतली म्हणजे आपण टोमॅटो सॉसची जी आहे स्लाईस ती घालायची याच्यावरती, चांगली दाबून घ्यायची बघा. चला दुसरी पण आपण स्लाईस ह्या पद्धतीने करून घेऊया. पुदिनी चटणी एका बाजूला लावायची, एका बाजूला लावायचं आपल्याला टोमॅटो सॉस. इकडं तेल पण ठेवले बरं का गरम करायला, मी जरा बॅ बारीक गॅस करून ठेवलेले, मोठा गॅस नाही ठेवायचा. हे बघा पुन्हा तेच रिपीट.
याच्यावरती पुन्हा तुम्ही चीज वगैरे घालू शकता. कुणाला हाताने लावायला नाही आवडत तर ह्यांनी असं चमच्याने लावा, चमच्याने पण छान येते बघा. हे बघा छान पसर पसरवता येते, छान लावलं. आता ह्याच्यावरती पण तुम्हाला जर पुदिन्याची चटणी वगैरे घालायची आता इथं, किंवा टोमॅटो सॉस लावायचा आहे, चालणार आहे. किती चटपटीत पाहिजे तेवढं करू शकताय तुम्ही त्याला. चला ही स्लाईस ठेवूया आता ह्याच्यावरती, दाबून घ्या अशी मस्तच. आता काय करायचं, ह्याच्या आपण चार भाग करूयात. पकोडाचा त्रिकोणी आकार न देता आपण जरासं वेगळं पण वेगळेपणाने करूया. हे बघा ह्याचे चार पण करू शकता भाग तुम्ही, ह्याचे असे चार भाग पण करू शकता. आपण असे दोन दोन करूया. असं आपण त्रिकोणी करतो पकोड्यासाठी, आपण हे अशा स्ट्रिप्समध्ये कापूया, जरासं वेगळं. आणखी वेगळं करायचं असेल चार भाग करा आणि मस्त तळा, मुलांच्या डब्यामध्ये देण्यासाठी वगैरे मस्तच. चला करूया आपण चार भाग, चला करूयाच. मुलांच्या बड्डे पार्टी वगैरे असतात, आपण काहीतरी विकत आणतो बाहेरून. किती छान आहे ना हा प्रकार, पटदिशी होणार आहे, आणखी जास्त वेळ पण नाही लागत. मस्तच. चला तेल गरम करायला ठेवलं. चला तर बघा तेल पण गरम झालेलं आहे. तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर गॅस बारीक करायचा आहे. आणि आता हे बेसन पिठामध्ये आपण डीप करायचं आहे हे. आता तुम्ही चमच्याने पण करू शकता, पहिल्यांदा हातानेच करूया आपण. चांगलं कोटिंग झालं पाहिजे. एक्स्ट्राचं पीठ आहे ते असं नितळायचं आहे आणि हे तेलात सोडायचं. जरा छोटं तुम्हाला दिसत असेल पण मला ते कवर होईना. तर बघा थोडासा कॅमेरा मी झूम केलेला आहे. मीडियम गॅसवरती आपण तळून घ्यायचं आहे हे. मोठी कढई असेल तर तुम्ही ती तीन चार सोडू शकता. गॅस एकदम बारीक करू नका, नाही तर मग तेलकट होतील ते, ब्रेड आहेत ते तेल पितील ना. बघा किती छान फुललेत अगदी मस्तच.
तर बघा बनवून तयार आहे आपला मस्त असा bred pakoda. हे बघा, त्याच्याबरोबर आहे चटणी, हिरवी चटणी आणि लाल टोमॅटो सॉस, सॉरी लाल चटणी नाही. आणि मस्त असे ब्रेड पकोडे इतके छान झालेले आहेत, तेलकट नाही काही नाही, मस्त असे खूप छान झालेले आहेत बघा. अजिबात तेलपाचं असं गळतं आहे त्याच्यातून काही नाही काही नाही. तसं तेल चांगलं गरम करून घेतलं आपण आणि नंतर जरा मीडियम गॅसवरती तळलं की अजिबात तेलकट होत नाही काही नाही. किती सुंदर झालेले आहेत बघा, मस्त अगदी. तोडून पण बघूया आपण दुसरा, तर ह्याचे आपण फोटो काढायचे आहेत त्यामुळे आपण हे तोडणार नाही. दुसरा बघूया आपण पकोडा तोडून. बघा मस्त असा पकोडा आतूनसुद्धा शिजलेला आहे छान अगदी. चटणी, हिरवी चटणी, लाल चटणी, हिरवी चटणी, टोमॅटो सॉस वगैरे मस्त अगदी टेस्टी झालेला आहे. नक्की ट्राय करायचं आहे. तर कशी वाटली रेसिपी? तर बघा कापल्यानंतर हिरवी चटणी आहे, लाल टोमॅटो सॉस आहे आणि मध्ये बटाट्याची भाजी आहे, ब्रेड, मस्त असं कॉम्बिनेशन आहे, त्याला चटणीची गरजच नाही, असंच आपण खाऊ शकतो. चहाबरोबर तर एक नंबर लागणार आहे. नाश्त्यासाठी केलात कधी, छोट्या छोट्या पार्टींसाठी केलं, मस्त होणार आहे बेत. तर नक्की ट्राय करा bred pakoda, चटपटीत असा bred pakoda. पाऊस पडतोय मस्तपैकी आणि असं पावसाळ्यामध्ये bred pakoda आणि चहा मिळाला बस, हे काय पाहिजे. नक्की ट्राय करा.